murtijapur शहरात गेल्या 3 महिन्यांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून नागरिकांनी पोलिसांना निवेदन दिले आहे. तपासाचा लेखी अहवाल द्यावा, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर उपोषण करू, असा इशारा देत नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. murtijapur शहरात गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सातत्याने चोरीच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र या गुन्ह्याच्या तपासाबाबत अद्याप समाधानकारक कारवाई झालेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्यात निवेदन देत त्वरित कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात नागरिकांनी तपासाचा लेखी अहवाल देण्याची मागणी करत आर्थिक आणि मानसिक त्रास होत असल्याचे सांगितले आहे. पोलिसांनी यावर गांभीर्याने विचार करून 10 दिवसात ठोस कारवाई करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर उपोषण छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास कमी होत असल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी वेळेत तपास करून गुन्हेगारांना अटक केली नाही तर हे प्रकरण अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. नागरिकांच्या या मागणीची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो, असेही स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. आता पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
की 2 महिन्या अगोदर आमच्या इथे घटना घडली होती. माझ्या मिसेसचं 60 ग्राम अंगावरचं सोनं चोरांनी चोरून नेलं होतं. त्याचा आतापर्यंत कुठलाच त्याच्यावर कारवाई झाली नाही. पोलीस अधीक्षक माननीय श्री जाधव साहेब आहेत, ते फक्त सांगतात की चोर सापडले, चोर सापडले, पण चोर आतापर्यंत काही डिटेक्ट म्हणजे आलेलं नाही आहे, कुठली कारवाई झालेली नाही. समाधान नाही. मी 4-5दा आलो, साहेबांनी फक्त एवढं सांगितलं की बा चोर सापडलेला आहे, डिटेक्ट झालेला आहे, पण साहेबांनी आतापर्यंत काही त्याच्यावर पुढील कारवाई केलेली नाही.